संत तुकाराम महाराज कोकण दिंडीचे आंतरराष्ट्रीय बजरंग दलाकडून जल्लोषात स्वागत.
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर कस्तुरी घाटातील हनुमान मंदिरासमोर संत तुकाराम महाराज कोकण दिंडीचे आंतरराष्ट्रीय बजरंग दल कोकण प्रांताच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे संस्थापक दिनेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विठुरायाच्या भेटीला निघालेल्या वारकरी भक्तांवर पुष्पवर्षाव करण्यात आला.
या कार्यक्रमाला आंतरराष्ट्रीय बजरंग दल कोकण प्रांत महामंत्री सचिन खुळे, रायगड जिल्हा मंत्री वैभव कशेळीकर, आंतरराष्ट्रीय मातृशक्ती परिषद जिल्हाध्यक्षा भक्ती कुमठेकर, मातृशक्ती परिषद पनवेल विधानसभा अध्यक्षा उषा उपटा, उरण विधानसभा मंत्री साजन वासकर, उरण विधानसभा अध्यक्ष जनार्दन मालुसरे, मल्लेश गुडसे, खालापूर विधानसभा अध्यक्ष प्रशांत तांबोळी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 7276 47 38 54.